नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिंदे शिवसेना पक्षाचा झेंडा फडकवा, रायमुलकर. सरकार आपलंच असल्यामुळे कुणाचंही काम अडणार नाही, विकास सुरूच राहील. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार आहे. गावामध्ये किंवा मतदारसंघामध्ये विकास करायचा असेल तर सरकार आपलंच असावं लागतं, तरच विकास होऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत महायुतीचेच म्हणजेच शिंदे शिवसेना पक्षाचेच उमेदवार निवडून आणावे, असे माजी आमदार संजय रायमुलकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी संजय रायमुलकर म्हणाले की मतदारसंघ हा एक परिवार समजून आम्ही सातत्याने कामे करत आलो. गेल्या 2.5 वर्षात 4000 कोटीची विकास कामे मेहकर लोणार तालुक्यात मंजूर करण्यात आली. राज्य आणि केंद्रात आपले सरकार असल्यामुळे यापुढेही विकास कामे करण्यात येतील. येत्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकीमध्ये जनतेने भरभरून मतदान करावे, असं आवाहनही त्यांनी केलं.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि जिल्ह्याचे आणि देशाचे स्वतंत्र विभागाचे, आयुष विभागाचे मंत्री आणि आरोग्य विभागाचे राज्यमंत्री देशाचे माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले आपले नेते माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, या दौऱ्याच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख आदरणीय दिलीपबापू देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख आदरणीय सुरेश तात्या वाळकर, अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष आणि आमचे ज्येष्ठ नेते माननीय बबनरावजी भोसले साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट शिवभाऊ ठाकरे, रमेशरावजी टोकरे, सन्माननीय आमचे प्रमोद पाटील, माजी सभापती रमेश आबा, बापू, सन्माननीय रामेश्वर भुसे, अरुणभाऊ दळवी, आदरणीय आमचे पितृतुल्य आदरणीय शेषराव पाटील, ग्रामपंचायतच्या सरपंच सोनवणेताई, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी आणि तरुण आमच्या सहकारी मित्रांनो, आज आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं पाहिलं तर या अगोदरच त्यांना दौरा करायचा होता, परंतु मधल्या आचारसंहिता, विधानसभेची निवडणूक आणि नंतर देशामध्ये काम करत असताना, पूर्ण देशाचा दौरा करत असताना थोडा आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी उशीर झाला, परंतु उशिरा का होईना सहज आपल्याला भेटण्यासाठी, आपल्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी भाऊने या दौऱ्याचं आयोजन या ठिकाणी केलं. आणि एक संवाद, आपल्या अडीअडचणी असतील, सरकार, राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून जे काही आपल्या अडचणी असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज या दौऱ्याच्या निमित्ताने ज्या ज्या अडचणी समोर येतील त्या सोडवण्याचा प्रयत्न भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. मी जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु या गावामध्ये आता पहिले तर आपले दोन सभामंडप, बाजूचा मारुती मंदिरावरचा पूर्ण सभामंडप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही बाजूचा सभामंडप, वॉल कंपाऊंड, आणि आता परत आपण 15 लक्ष रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही सौंदर्यीकरणासाठीचे 15 कोटी रुपयाचं 15 लाख रुपयाचं काम, 15 आणि हे 15 आणि परत 15 लक्ष रुपयाचा सभामंडप एक परत आपण माऊली यांच्या ठिकाणी मंजूर म्हणजे आता सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून टाकलेला आहे. तेही काम होणार आहे. गावातले सिमेंट रस्ते ते आता थोडे स्थगित येतात, सीसी रोड आहेत 95-5मधले, तेही हे मंजूर कामं सांगू राहिलो मी, नंतर सांगतो. सीसी रोड आहेत, त्याच्यानंतर आपल्या कोराडी धरणापासून तर आपल्या कल्याणापर्यंत त्या नदीचं खोलीकरण 3 कोटी रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे, त्याचंही टेंडर झालेलं आहे, फक्त ते स्थगितीमुळे थांबलेले आहे, तेही काम आपण या ठिकाणी सुरू करतोय. मागच्या काळात आपला केटीवर या ठिकाणचा मंजूर आहे, परंतु बाजूच्या शेतकऱ्याची अडचण आल्यामुळं ते काम त्यावेळेस थांबवलं गेलं, परंतु आपल्या सर्वांनी जर सहकार्य केलं तेही काम आपण लवकरात लवकर आता पाणी संपल्यानंतर तेही सुरू करू. आणि राहिला प्रश्न शेतरस्त्याचा, शेतरस्ते आता त्याच्यामध्ये 60-40चा रेशो असल्यामुळे ते रस्ते करण्यामध्ये अडचणी मागच्या काळामध्ये आल्यात, कुठेतरी मजुरानं ते कामं करावं लागतात, ते मशिनरी लावता येत नाही. मग आपण ते मशिनरीनं करण्याचा प्रयत्न केला मागच्या काळामध्ये, परंतु स्थानिक लोकांनी, काही लोकांनी त्याच्यात तक्रारी केल्यामुळे ते काम आपण करू शकलो नाही. म्हणून आता त्याच्यामध्ये बदल करून भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचे जाण्यायेण्याचे रस्ते कसे होतील या पद्धतीने ज्या ज्या मागण्या येतील, काही माझ्यामध्ये काही मंजूर बी आहेत, परंतु केवळ त्या अडचणीमुळं ते होऊ शकले नाही. परंतु आता तेही येणाऱ्या या आपल्या उन्हाळ्यामध्ये आपण ते रस्ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आमच्या महिला भगिनी, मी प्रचाराच्या वेळेस आलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं ते काही जास्त पैसे लागत नाही, दत्त मंदिरासाठीचं जे काही आपलं तिथं त्यांना हे टाकायचे छोटे, तेही लवकरात लवकर आपण या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाच्या वेळेस ते काम सुरू करू, असाही शब्द मी या ठिकाणी देतो. यासोबत भाऊला आता 2-3 निवेदन या ठिकाणी आले. मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की 2.5 वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर न भूतो न भविष्यातील असा निधी आपल्या मतदारसंघामध्ये भाऊच्या आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणला आहे. आणि भविष्यामध्ये आता जर पाहिलं तर आता त्याच्यातले 40% कामं सुरू आहेत, अजून 60% कामं सुरू व्हायचे. तुम्ही पाहिलं असेल की आपण आता आपल्या गावातील मग जे काही कामं असतील ते अगोदरचे, आता या निवडणुकीच्या अगोदरचे मंजूर आहेत. कोणी यायचं क्रेडिट घ्यायचं अशातला प्रकार आपल्या मतदारसंघामध्ये सुरू आहे, पण तारखी आहेत. मग तिथे मंजूर कधी झालं, टेंडर कधी झालं, ओव्हर बार्टर कधी झालं, आता नवीन निधी तर मार्च नंतर सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मागचे काम आहे ते आपल्याच असल्यामुळं हे जे काही कामं असतील ते कामं लवकरात लवकर पूर्णत्वास या ठिकाणी जाणार आहेत. मी काही जास्त बोलणार नाही, परंतु माननीय भाऊ आपल्याला सविस्तर असं आपल्याशी संवाद या ठिकाणी साधणार आहेत. विम्यासंदर्भातले भाऊ त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगतील. आणि तसं पाहिलं तर विमाही तुम्हाला माहीत असेल की मागच्या या 2.5 वर्षामध्ये विमा असेल, दुष्काळाची मदत असेल, ह्या ज्या काही मदती आता मिळाल्या आपल्याला 2.5 वर्षामध्ये मिळाल्या, याच्या अगोदर एवढी मदत कुठल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला केली गेली नाही. अशा प्रकारची भरीव अशी मदत युतीच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केली. या सर्व गोष्टी आहेत. एक नातं आहे, एक आपल्या जिव्हाळ्याचं मैत्रीचं नातं आहे आणि पारिवारिक नातं आपल्या मतदारसंघामध्ये भाऊ असेल, मी असेल, आपला शिवसेना परिवार असेल, कधी कलानं म्हटलं की आम्हाला कधी या ठिकाणचा विरोधक वाटत नाही, परंतु ज्या काय मी त्याच्यावरती जास्त काही मला बोलायचं नाही, परंतु आपण सर्वांनी याच्या अगोदर जशा पद्धतीने भाऊ असेल, मी असेल, आमच्यावरती प्रेम केलंय, येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे आपल्याला छोट्याशा मताने या ठिकाणी पराभव पत्करावा लागला, परंतु ती तुमची चूक नाही तर आमची चूक समजून आम्ही ती चूक सुधारण्याचं काम भविष्यामध्ये करू, एवढा ती चूक सुधारण्याचं काम भविष्यामध्ये करू एवढा शब्द भाऊच्या साक्षीने तुम्हाला देतो. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत ह्या आपल्या असल्या पाहिजे, कारण की आता जिल्ह्या राज्यात, देशात, राज्यात आपली सत्ता आहे आणि सरकारच्या माध्यमातून जर या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात असल्या तर करोडो रुपयाचा निधी आपल्याला स्थानिक गावामध्ये काम करत असताना आणता येतो. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून येणाऱ्या या काही जिल्हा परिषद पंचायत समिती असतील त्या युतीमध्ये आपण लढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांना विनंती करेल, मागचं थोडंफार काही झालं असेल हे सर्व विसरून येणाऱ्या काळामध्ये जसं मागच्या काळामध्ये आपल्या आम्हावरती सर्व तुमचं एक मुलासारखं प्रेम आपल्या मायबाप जनतेने आमच्यावरती केलंय आणि अशाच प्रकारचं प्रेम भविष्यामध्ये या ठिकाणी करावं अशी विनंती करतो. एकदा जर पोराची चूक झाली तर बापा काही घराच्या बाहेर काढून देत नाही. म्हणून काही झालेल्या चुका असतील आमच्या, तर भविष्यामध्ये आम्ही त्या चुका सुधारू. भविष्यामध्ये तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं, तुम्ही मागाल त्या पद्धतीनं या गावाच्या विकासासाठी सरकारच्या माध्यमातून कुठल्याच प्रकारचा निधी, भाऊ असल्यामुळं आपल्याला कुठल्याच प्रकारचा निधी या ठिकाणी कमी पडणार नाही, असाही शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी भाऊच्या दौऱ्याच्या निमित्तानं संवाद दौऱ्याला या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आयोजक मंडळीचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.